तर उमेदवार येऊन मारतो, उमेदवार.
देऊन याची तक्रार घ्यायची, मेडिकल करायची, ज्यानी ज्यानी कोणी मारलं त्या सगळ्यांची नावं घ्यायची आणि त्यांना अटक करायची. घाबरू नको.
ऐरोली विधानसभा मतदारसंघातील कोपरखैरणे सेक्टर 5 मध्ये पैसे वाटप करत असल्याच्या संशयावरून भाजप आणि स्वराज्य पक्षाचे कार्यकर्ते आपसात भिडल्याची घटना 20 नोव्हेंबर रोजी झालेल्या मतदाना दिवशी सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास घडली. यावेळी स्वराज्य पक्षाचे उमेदवार अंकुश कदम यांच्या उपस्थितीत स्वराज्य पक्ष कार्यकर्ते व भाजप पदाधिकारी यांच्यामध्ये तुंबळ हाणामारी झाली, ज्यात भाजपचे माजी नगरसेवक शंकर मोरे यांचा मुलगा जयेश मोरे हा गंभीररित्या जखमी झालाय. अंकुश कदम यांच्यासह त्यांच्या समर्थकांविरोधात निवडणूक आचारसंहिता उल्लंघन आणि मारहाण प्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आलाय. त्यानुसार कोपरखैरणे पोलिसांकडून त्यांना अटक करण्यात आली आहे. तर तिथेच माजी नगरसेवक शंकर मोरे यांनी या तुंबळ हाणामारी घटनेच्या वेळी आपला मुलगा जयेश मोरे याच्यावर स्वतः स्वराज्य पक्षाचे उमेदवार अंकुश कदम व त्यांच्या समर्थकांकडून हा हल्ला झाल्याचा आरोप केलाय.
FIR दर्ज केलेला आहे. शिवाय माझ्या मुलाला आता हॉस्पिटलला आहे, त्याच्या डोळ्याला मार लागलाय, त्याच्या छातीला मार लागलेला आहे, त्याला मुक्का मार जास्त लागलेला आहे, डोक्याला मार लागलेला आहे त्याच्या, कारण त्यांनी सर्व एकटा त्याला टार्गेट केला सर्वांनी, त्याच्यामुळे त्याला मार आणि एका डोळ्याला त्याला ऑपरेशन झालेलं आहे, त्या डोळ्याला त्याला मार लागलेला आहे, त्याच्या डोळ्याचा पूर्ण काळा निळा झालाय, तुम्ही पण बघितलं असणार. स्वराज्य पक्षाचा तो उमेदवार आहे ना अंकुश कदम, त्यांनी मारहाण केली. आणि ऍक्च्युली बघायला गेलं तर स्वराज्य पक्षाचा असो या कुठल्याही पक्षाचा असू दे, पण स्वतः उमेदवार येऊन मारामारी करणं चुकीचं आहे. डायरेक्ट ऑफिसपर्यंत येऊन मारामारी करणं, चोरीचा आरोप देणं, पैशाचा आरोप देणं की आम्ही लोकांना पैसे वाटतो म्हणून, या अशा गोष्टी उमेदवाराला शोभत नाहीये. त्याच्यासाठी निवडणूक अधिकारी होते, पोलीस होते, तुम्ही त्यांना सांगू शकत होता ना. निवडणूक अधिकारी पण आले, तुम्ही बोलवायचं होतं त्यांना, त्यांना आम्ही ऑफिस खोलून दाखवलं होतं, तुम्ही चेक करू शकता आमचं ऑफिस. पण त्यांनी डायरेक्ट मारहाण करायला पोरं बोलवली आणि ती पोरं इथली नव्हती, बाहेरची पोरं बोलवली आणि त्या बाहेरच्या पोरांमुळे एवढ्या माझ्या पोराला मारहाण केली. इथली पोरं असते तर आम्ही ओळखू शकलो असतो त्यांना.
मग नंतर माझ्या मुलांनी ते फोटो फोटो सांगितलं की ही मुलं इकडची आहेत म्हणून.
ही घटना घडताच महायुतीचे उमेदवार गणेश नाईक हे घटनास्थळी पोहोचले. यावेळी त्यांनी संपूर्ण घटनेचा आढावा घेतला व उपस्थित कोपरखैरणे पोलीस स्थानकाचे वरिष्ठ पोलीस अधिकारी औदुंबर पाटील यांना सांगितलं की ज्यांनी ज्यांनी जयेश मोरे यांना बेदम मारहाण केली आहे त्यांच्या विरोधात गुन्हा नोंदवून तत्काळ कारवाई करण्यात यावी. यावेळी स्वतः गणेश नाईक हे जखमी अवस्थेत असणारे जयेश मोरे यांच्यासोबत तक्रार नोंदवण्यास कोपरखैरणे पोलीस स्थानकात दाखल झाले व पुन्हा वरिष्ठ पोलीस अधिकारी औदुंबर पाटील यांना दोषींवर कारवाई करावी अशी भूमिका मांडली. तदनंतर या संपूर्ण घटनेमध्ये जबर मारहाण झालेले जयेश मोरे यांना Navi Mumbai महापालिका हॉस्पिटल इथं उपचारासाठी भरती केलं असून त्यांच्यावर उपचार सुरू करण्यात आले. हॉस्पिटलमध्ये भरती असलेले जयेश मोरे यांची विचारपूस करण्यासाठी स्वतः गणेश नाईक हे महापालिका रुग्णालयात दाखल झाले. या घटनेवर गणेश नाईक यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
जैसे मुझे खबर मिली, मैं समझता हूँ 5 मिनट में मैं उधर पहुंचा हूँ. किधर? शंकर मोरे के यहाँ. तुरंत उसको अस्पताल भेजने की पूरी तजवीज़ की. उसके बाद में वहाँ के इंचार्ज इंस्पेक्टर को बोल के जो उसमें भागीदार है वो क्राइम में, वो कोई भी हो, उन पर उसी ढंग का कार्रवाई करो जो आम जनता पे होता है. अभी उसके बाद में मैं वापस पुलिस स्टेशन भी गया. वहाँ जाके शंकर मोरे के लड़के से मैंने उसकी खबर बात ली और I will see to it, मैं देख लूंगा कि मुझे किसी इंसान के प्रति मेरा कोई वैरत्व नहीं है, लेकिन बुरी जो बुद्धि है, बुरी करनी है, वो बुरी करने को रोकाने का और उसको बुरे विचार को खत्म करने का, उसके लिए गणेश नाईक है, ऐसा मैं समझता हूँ.
तर माजी खासदार संजीव नाईक यांनी देखील माजी नगरसेवक शंकर मोरे यांची भेट घेऊन घटनेचा आढावा घेतला. याविषयी संजीव नाईक यांनी देखील आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
जयेश मोरे ये हमारे शंकर जी मोरे जी के सुपुत्र है. इनको जो मारपीट की, पहले मैं इसका निषेध करता हूँ. अंकुश जी कदम ये हमारे शंकर मोरे जी के ऑफिस में आते हैं, कार्यालय में आते हैं, उनको डराते हैं, मैं तेरे को देख लूँगा, मैं तेरे को ख़त्म कर दूंगा. और ऐसी पार्टी के जो नेता है उनको ये बात समझ में आनी चाहिए कि ऐसे कार्यकर्ताओं को टिकट दिया है जो स्वराज का रक्षण करेगा.
ऐसे बोल के कोई आमदार, खासदार, नगर सेवक नहीं होता है. आपको चुनाव लड़ना है, आप प्यार मोहब्बत से इस शहर के लोगों को जीतो, ना बल्कि मारा मारे से इस शहर को जीतो. माननीय गणेश जी नाइक साहब ने पिछले 40-45 साल के पूरे कार्यकाल में ना खुद गुंडागर्दी की है, ना किसी को गुंडागर्दी करने दी है. आज प्रजातंत्र का सबसे बड़ा उत्सव है, चुनावी प्रक्रिया चल रही है और ऐसे चुनावी प्रक्रिया में उम्मीदवार एक हमारे नगर सेवक के कार्यालय में आ कैसे सकता है? उनको कुछ कंप्लेंट है तो इलेक्शन कमीशन को बोल सकता है, इलेक्शन कमीशन देख लेगा उधर कुछ दिक्कत है तो. लेकिन ये दादागिरी हम देखेंगे नहीं.